आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषणात रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यामध्ये सात दिवसीय बाप्पांना भावपूर्ण वातावरणामध्ये निरोप देण्यात आलाय.
ओके.
सत्तावीस ऑगस्ट रोजी वाजत गाजत रत्नागिरीसह जिल्ह्यात सुमारे एक लाख पासष्ट हजार घरगुती आणि पस्तीस सार्वजनिक बाप्पांचे वाजत गाजत वातावरणात आगमन झाले होते. सदर सात दिवसाच्या मनोभावे सेवेनंतर मंगळवारी दुपारनंतर सुमारे एक लाख एक हजार तीनशे एकोणतीस घरगुती आणि सोळा सार्वजनिक गणपतीचे समुद्र आणि नद्यांमध्ये भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात.
रत्नागिरी शहरातील प्रसिद्ध मांडवी समुद्र किनारी लाडक्या बाप्पांना निरोप देण्यासाठी रत्नागिरीकरांनी मोठी गर्दी केली होती.
ना हा बघ, हा बघ.
हा, आता पाण्यात वेळ.
तिथेच बुडवतात हा बहुतेक. जरा ते फिरले पाहिजे होते जरा. हा.
आणि आता पाहूया रत्नागिरी, चिपळूण, खेड, दापोली, राजापूर, गुहागर आदी ठिकाणी लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आलेल्या विसर्जनाचे काही चित्रीकरण खास कोकण चोवीस तासच्या दर्शकांसाठी.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.